ज्योतिर्लिंगाच्या नावानं चांगभलचा जयघोष करत वाघापूर तालुका भुदरगड येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत नागपंचमी यात्रा संपन्न झाली. महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र वाघापूर तालुका भुदरगड येथील श्री ज्योतिर्लिंग केदारलिंग देवाची नागपंचमी यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. नागपंचमी यात्रेनिमित्त आमदार प्रकाश आबिटकर व त्यांच्या पत्नी विजयालक्ष्मी आबिटकर यांच्या हस्ते पहाटे श्री केदारलिंगाची पूजा करण्यात आली. त्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. दिवसभर पावसाची उघडीप राहिल्याने भाविकांनी मोठी गर्दी केली होती व श्रींचे दर्शन घेतले. दिवसभर पावसाची उघडीप राहिल्याने भाविकांनी मोठी गर्दी केली व श्रींचे दर्शन घेतले. छोटे मोठे व्यावसायिक यांचा सर्व प्रकारचा व्यवसाय चांगला झाल्याने त्यांच्यामधून समाधान व्यक्त होत होते. वाघापूर, आदमापूर, मुदाळतिट्टा, कूर, वनगुत्ती अशी एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली होती. त्यामुळे वाहतूक यंत्रणेमध्ये कोणत्याही पद्धतीची अडचण भासली नाही. यात्रा सुरळीत व्हावी म्हणून वाघापूर ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीने गावात डिजिटल बोर्ड लावण्यास बंदी केली होती. त्यामुळे गावात यात्रा सुरळीतपणे पार पडली. यात्रेतील अनुचित प्रकार लक्षात यावेत यासाठी गावात दोन ठिकाणी CCTV बसवण्यात आले होते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत भाविकांनी ज्योतिर्लिंग देवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. गावात अनेक ठिकाणी नागपंचमी यात्रेनिमित्त अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी केदारलिंगाला लाह्या वाहिल्या. त्याचबरोबर वाघापूर येथून दर्शन घेऊन लाखो भाविकांनी आदमापूर येथील बाळूमामाचे देखील दर्शन घेतले. Live Maharashtra 9, Bhudargad.